Hello everyone and welcome to the Baby Viraj channel. आज आपण इथे बनवलेलं आहे सुजी म्हणजे रव्याचा धिरडं, जे दिल्ली साईडला खूप खाल्लं जातं, म्हणजे सुजी का चिला ज्याला म्हणतात. त्यासाठी मी कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्ता आणि मिरची अशा सगळ्या गोष्टी घेतल्या आहेत. इथे आपल्याला एक वाटी मी इथे रवा घेतला आहे, बारीक जाड कसाही चालेल, आणि दोन चमचे इथे मी दही टाकणार आहे. ओके, हे झाल्यानंतर आपण जे व्हेजिटेबल्स कापलेले आहेत ते सगळे याच्यामध्ये टाकायचं आहे. कोथिंबीर टाका, तुम्हाला अजून काही ॲड करायचं असेल, गाजर किंवा मग शिमला मिरची, ती पण तुम्ही ॲड करू शकतात. हे सगळं टाकल्यानंतर थोडंसं मिरचीचं प्रमाण कमी जास्त बघा. चाट मसाला इथे मी टाकला आहे एकदम कमी, थोडीशी फक्त टेस्ट यावी म्हणून. आता आपण हे सगळं मिक्स करूया, कारण की कांद्याला पण पाणी सुटतं आणि आपल्याला खूप जास्त पाणी नाही टाकायचं. जसं जसं लागेल आपण तसं तसं टाकूया. तर साधारण मी इथे अर्धा चमचा किंवा एक चमचा एवढंच पाणी टाकलेलं आहे, जास्त नाही. आणि आता थोडं थोडं मी मिक्स करते, याचा अंदाज येतो आपल्याला की आपल्याला किती पाणी लागेल. तर साधारण याचे ना जवळपास मोठे एक तीन ते चार धिरडे होतील आणि छोटे छोटे तुम्हाला जर बनवायचे असतील तर मग ते सात आठ होतील. तर आपल्याला अशा पद्धतीने हे पातळ करून घ्यायचं आहे. डोशाच्या पिठासारखं एवढं पातळ नाही, पण थोडंसं जाड पण असायला हवं. आणि आता हे थोडंसं भिजेलसुद्धा, त्याच्यामुळे मी पाणी टाकलं आहे, कारण की आपल्याला हे दहा पंधरा मिनटासाठी भिजू पण द्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर मी याच्यामध्ये जे टाकणार आहे ते आहे मीठ अर्धा चमचा, आणि त्यानंतर हे पण परत एकदा मिक्स करूया, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता मला याच्यामध्ये तडका द्यायचा आहे, थोडंसं ट्विस्ट आहे, वेगळं काहीतरी करते तोपर्यंत आपलं हे भिजेल. आता इथे मी तडका देण्यासाठी तेल टाकलं आहे. तेलामध्ये आपण जिरे, मोहरी, तुम्हाला हवं असेल तर कढीपत्ता पण टाकू शकता, पण मी ऑलरेडी कढीपत्ता टाकलेला आहे म्हणून आता इथे नाही टाकला. हा सगळा तडका मी याच्यामध्ये टाकणार आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेणार. याच्याने खरंच खूप छान टेस्ट येते आणि बाकी तुम्हाला एक्स्ट्रा ॲड करायची गरज पडत नाही. त्याचबरोबर मी इथे चीज आहे ना ते सुद्धा थोडंसं असं क्रश करून घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे, ते चीज पण मी याच्यात टाकणार आणि तेही मिक्स करून घेणार. छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपला रवा पण चांगला भिजला आहे. तडका रेडी होईपर्यंत माझा रवा भिजला होता. ओके, आता पॅन घ्यायचा किंवा तुम्ही तवा घेऊ शकता, जे काही असेल त्याच्यावर आपण थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलाची खूप जास्त टाकायची गरज नाही आहे, फक्त ब्रशने थोडंसं हलवून घ्यायचं बस. आणि थोडासा आपल्याला तवा गरम करून ठेवायचा आहे. आता पुन्हा एकदा मी थोडंसं वाटत असेल तर थोडंसं तेल टाकून याला आता एकदम छोटे छोटे जसं उत्तपम बनवतो किंवा आपण छोटे छोटे मिनी अप्पे अप्पम बनवतो ना, उत्तपम सॉरी, ते आपण बनवायचं आहे. तशाच पद्धतीने थोडंसं जाडसर होईल, जाड असलं तर मग ते जास्त चांगलं लागतं. तर इथे मी इथे छोटेसे बनवते आहे. टिफिनला मी नाही रिकमेंड करणार हे द्यायला, का माहिती आहे का, थंड झाल्यावर एवढे चांगले लागत नाहीत ते. चांगल्यापैकी गरम झालं एका साईडनी की फ्लिप करायचं, दुसऱ्या साईडनी गरम होऊ द्यायचं. ते खरंच फुगतं आणि तुम्हाला दिसतही असेल. याचं कारण असं आहे की रवा आहे ना, त्याच्यामध्ये दही पण टाकलं आहे, छान मस्त लागतं हे. तर असं एक तर माझा रेडी होऊन झालेला आहे. आता मी अजून एक बनवून तुम्हाला दाखवते. अशाच पद्धतीने आपल्याला तेल टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावर थोडंसं फ्लिप केल्यानंतर टोमॅटो सॉस पण ॲड करू शकता. पण ऑलरेडी आपण याच्यामध्ये टोमॅटोज पण टाकले आणि खाताना पण आपण टोमॅटो वापरणार आहोत, म्हणजे टोमॅटो सॉस बरोबर खाणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर कुठली भाजी असेल, बटाट्याची चटणी असेल, रसम असेल किंवा मग सांबर असेल, याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. मुलांना शक्यतो घरातच द्या, गरम गरम, तेच जास्त चांगलं लागतं, थंड एवढं खास लागत नाही. तर इथे बघा मस्तपैकी आता हे गरम होत आहे. थोडं मॉइश्चर कमी झालं की आपण याला फ्लिप करूया. फ्लिप करताना जर, कारण की रव्याचं आहे, तुटण्याची शक्यता असते, जर तुम्हाला असं वाटलं तर मग तुम्ही चमचा घेऊ शकता फॉर अ सपोर्ट. आता हे व्यवस्थित आपलं फ्लिप झाल्यानंतर पटकन होतं आणि रिअली हे पंधरा ते वीस मिनटात म्हणजे पूर्ण होऊन जातात आणि आपण गरम गरम खाऊ पण शकतो. उन्हाळ्याचे दिवस आहे, खूप जास्त जेवण जात नाही, अशा वेळेस तुम्हाला जर पोट भरून घ्यायचं असेल ना तर रव्याचे पदार्थ नक्की खा, शेवया खा, त्याच्याने हेल्दी पण आहे आणि हलकं पण आहे आणि पोट पण भरतं, लवकर भूक लागत नाही कारण की आपण खूप पाणी पितो. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मुलांना नक्कीच खाऊ घाला.